बिगबॉस मराठीसिजन५ मध्ये नवीन रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे आणि एक नवीन इतिहास रचला गेला आहे. त्याचं एकमेव कारण आहे, त्याचं एकमेव सदस्य आहे, त्याचं नाव आहे surajchavan. सूरज चव्हाणने नवीन रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे मित्रांनो. आणि काय तो रेकॉर्ड ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. आणि बिगबॉसमराठीसिजन५ ज्यावेळेस चालू झाला होता 28 जुलैला, त्यावेळेस बिग बॉसच्या ऑफिशियल पेजवर किंवा कलर्स मराठीच्या ऑफिशियल पेजवर ट्रोलर्सने ट्रोल केलं होतं की सूरज चव्हाणला घेऊन तुम्ही चूक केलेला आहे, हा सीझन फ्लॉप आहे आणि तुम्ही घरात कोणाला पण एंट्री देत आहे, त्यामुळे हा सीझन चालणार नाही, असा ट्रोल केलं होतं सूरजला आणि बिग बॉसला सुद्धा. परंतु दोनच दिवसात सूरज चव्हाणने स्वतःची किंमत दाखवून दिली सगळ्या ट्रोलर्सना आणि गप केलं आणि त्यांना पण सपोर्ट करायला लावलं, त्याच्याबरोबर राहायला लावलं ट्रोलर्सना पण. बिगबॉसमराठीसिजन५ मध्ये सूरज चव्हाणची खूपच चर्चा चालू आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात चर्चा चालू आहे आणि ते दिसतंय त्याचे TVR रेटिंगनुसार. ह्यावेळी टेलिव्हिजन रेटिंग वाढलेले आहे मित्रांनो आणि मागच्या सीझन किंवा त्याच्या मागच्या सीझनच्या कम्पॅरिझनमध्ये टेलिव्हिजन रेटिंग ही वाढलेली आहे आणि नक्कीच मित्रांनो सूरज चव्हाणमुळे वाढलेली आहे. आणि सूरज चव्हाणला खूप मोठे ॲक्टर किंवा एक्स कंटेस्टंटसुद्धा त्याला सपोर्ट करत आहेत. आणि बिगबॉसमराठीसिजन५ असंच चालत राहिला आणि सूरजला जर असा सपोर्ट राहिला तर बिग बॉसची TRP TVR वाढत राहील आणि जर बिग बॉसमधून surajchavan बाहेर गेला तर हा शो फ्लॉप आहे असं कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं जात आहे बिगबॉस मराठीच्या ऑफिशियल पेजवर किंवा कलर्स मराठीच्या पेजवर. ज्यावेळेस surajchavan बाहेर जाईल त्यावेळेस हा शो फ्लॉप होईल आणि बिगबॉसमराठीसिजन५ कोणीही बघणार नाही, कारण आम्ही बिगबॉसमराठीसिजन५ बघत नव्हतो, फक्त एका कारणामुळे बघत आहे, ते आहे surajchavan. अशी कमेंट्स येत आहेत इंस्टाग्रामच्या ऑफिशियल पेजवर, कलर्स मराठीच्या ऑफिशियल पेजवर आणि बिग बॉसच्या ऑफिशियल पेजवर. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे यावर? कोणामुळे TVR वाढत आहे आणि सूरज जर आत राहिला तर काय होईल आणि सूरज जर बाहेर राहिला तर ह्या शोचं काय होईल? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.